कट कर. हे पाय हे पाय सुधाकर, थांब थांब एक मिनिट सुधाकर, ऐकून घे मो मो ऐकून घे.
माया टकोय माया रानाचं या ना, फक्त धुरा करून दाखवा, मग दाखवतो याला कसं असते.
हे पाय सुधाकर, इथं काय मी गवत उपटून भारे बांधायला आलं नाही. तुम्हाला जर मारा माऱ्या करायच्या होत्या तर मग तिकडच करायच्या होत्या, इथं यायचंच नव्हतं तुम्ही.
मी थोडीच तसं म्हणायलो, मी म्हणायलो मा हिस्सा म्या घेतलेला आहे, बाकी काय नाही.
ऐकून घे ऐकून घे, इथं माझे केस काही पावडर लावून पांढरे झाले नाही. तुला जर वावराच्या वाटणीमध्ये काही अडचण असेल तर आपण पुन्हा सगळे पाहुणे बोलू आणि त्याचे देखता पुन्हा वाटण्या करू आपण. माया देखता एकदा तुमच्या सगळ्याच्या वाटण्या झाल्या की म्हणजे मी मोकळा आणि तुम्ही मोकळे.
माया बाजूला बोलणारच नाही ना कोणता पाहुणा. मी इतकं पाहुण्याच्या घरी गेलो.
मग हे पाय सुधाकर, उगं भांग पेल्यावाने करू नको. तुझ्या बाजूने बोलणार नाहीत म्हणजे तू काही त्याला जत्रत सापडला नव्हता, तू बी त्याच्या रक्तातलाच आहे.
पण मला काय सांगायचं ते ऐकून तर घेता ते तुम्ही ऐकत नाही तर काय करू हो, मग माया हिश्श्यात जेवढं येते तेवढं द्या म्हणा मला.
आला का लक्षात? अरे त्याच्यासाठी सगळ्या पाहुण्याची बैठक करायची आणि त्या बैठकीत जे ठरल ते तुला मान्य करणं लागेल मग. हो
माया मनाला पटलं तर मान्य करेल मी, ना सगळ्याचं मान्य करेल. तुम्ही तर काय
हे पाय सुधाकर, हो उगाच छटाकभर राहण्यासाठी सगळ्याच्या विरोधात जर तुला जायचं असेल तर मग तसं सांग, त्या हिशोबाने मग मला कार्यक्रम करता येते. मग काय करायचं तर अख्ख्या जिल्ह्यात जेवढं शेत नसेल त्याच्यापेक्षा जास्त शेताच्या वाटण्या केलेल्या आहेत मी माया देखता. आलं का लक्षात? त्यामुळे जास्त शहाणपणा करू नको. पुन्हा बैठक बोलू आपण, सगळ्याला बोलू, सगळ्या पुन्हा वाटण्या होतील, त्या तुला मान्य करणं लागतील.
आपण काय गरजच नाही ना सगळं आता क्लिअर आहे की सगळं. आता काल बोलायची बैठक, मी तुम्हाला तेच तर म्हणायलो.
आता काही बायडन नाना नाही तर ट्रम्प तात्या म्हणतात मला. हा, मला तेच म्हणायचे.
काय म्हणायचं तुला मन बरं एकदा मोकळाच हो, एकदा लयच खतखत करायला तू.
सगळे पाहुण्याला आपण बोलून घेऊ आणि खालतील्या आवडातलं जे काही रान आहे त्याची आपण वाटणी करून घेऊ सगळ्याच्या देखता पुन्हा एकदा. हा, मी का म्हणालो, होय तात्या, सगळ्या रानाची वाटणी करायची गरज नाही, खालतील्या आवडातल्या रानाची वाटणी करू.
म्या मा हिशाचं रान घेतलेलं आहे ना, आता पुन्हा काल वाटणी करायची त्याची, सगळं क्लिअर झालं, आता काल वाटणी पुन्हा.
अरे हो दत्ता, काय येडा आहे काय सुधाकर माय? सगळे सांगायले तर तरी तुला कळलं, पुन्हा पुन्हा तेच तेच म्हणायला.
अहो पण मी काय म्हणालो, मी मी काय.
तू ऐकून घे, ऐकून घे, तू ऐकून घे. त्या शेतात.